पोहून कसं वाटलं गाईज तुम्हाला?
खूप भारी वाटले पोहून.
वाटलं पोहून?
एक नंबर. लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो
काय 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 करा काय करा. जय महाराष्ट्र पब्लिक, मी तुमच्या सर्वांचा लाडका किरण शिंदे. आज नवीन व्लॉग घेऊन येतो तुमच्यासाठी. आज मी चाललोय पोहायला. एकदम मस्त मस्त तुम्हाला सीन दाखवतो, वातावरण दाखवतो आमच्या इकडलं. आणि व्लॉग शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा शेवटला. तर गाईज निघालोय आम्ही पोहायला, मरकळमध्ये चाललोय. आमच्या इथं ऑइल टाकले सगळ्या विहिरींनी, त्यामुळे कोणाला पोहता येत नाही. आता एक एकच विहीर राहिलेली आहे, ती पण मरकळला आहे. तर चाललो आहे आम्ही. तर काहीच मित्राला कॉल करतो, कुठे आहे बघतो. अजून तर तो आलेला नाही. सर्दीने लय त्रास दिलाय, तरी पोहायला चाललोय. हॅलो, कुठे कुठे ये इथं थांबलो खेडेवर. हां ये का घ्यायला येऊ. तर गाईज भरपूर लोकांना असा प्रश्न आहे के एस पी तू एवढा सॅड व्हिडिओ का बनवतो? एवढे म्हणजे भरपूर सॅड व्हिडिओ, मध्येच प्रेमाचे व्हिडिओ आणि मध्येच कॉमेडी व्हिडिओ. सांगायचं तात्पर्य एवढं आहे, मी जी व्हिडिओ बनवतो ती माझ्या लाईफ रिलेटेड नाही आहे, पब्लिक डिमांडनुसार व्हिडिओ बनवतो. तर भरपूर म्हणजे भरपूर जण मला असं हे करतात, विचारतात, म्हणजे पर्सनली मेसेज करतात, दादा तू एवढा सॅड व्हिडिओ का बनवतो? त्यांनाच मी स्पेशली सांगतो, असं काही नाही माझ्या लाईफमध्ये, मी पब्लिक डिमांडनुसार व्हिडिओ बनवतो.
ओके.
जे जी पब्लिक डिमांड करते, म्हणजे समजा एखाद्याचा ब्रेकअप झाला आहे तर दादा माझा असा असा ब्रेकअप झाला आहे, काहीतरी अशी व्हिडिओ बनव ना जेणेकरून माझ्या लाईफमध्ये ती व्यक्ती परत येईल. तर मी याच प्रकारे असे व्हिडिओ बनवत असतो, असं काही नाही आहे. कॉमेडी बनवतो मधीच. एकच मिनिट हा.
ओके.
हा कुठे? बरं बरं आलो, एक मिनिट. हो हो. तर कसं गाईज, मी जे व्हिडिओ बनवतो त्या लय मनावर नाही घ्यायच्या, माझ्या लाईफ रिलेटेड नसतात त्या. पब्लिकनुसार मी मूव ऑन करत असतो, म्हणजे नाही का पब्लिक हे अशा व्हिडिओ बनव, तशा व्हिडिओ बनव, तसं बनवतो. जास्त लोड नाही घ्यायचा. आणि माझ्या लाईफमध्ये असं काही नाही आहे, मी खुश आहे एकदम. आणि मेन म्हणजे आता जास्त मी इंस्टावर लक्ष देत नाही, मला कामं भरपूर असल्यामुळे इंस्टावर मला लक्ष द्यायला जमत नाही.
तर लवकर आपल्याला वन मिलियन करायच्यात. यूट्यूबचे व्हिडिओ हा तुम्ही पाहत असेल तर नक्कीच जाऊन, नवीन कोण असेल यूट्यूबला मला ॲड, तर त्यांनी मला इंस्टाग्रामला जाऊन लवकरात लवकर जाऊन फॉलो करा. आपण वन मिलियन लवकर करूयात आणि यूट्यूबला पण आपल्याला एक लाख तरी लवकरात लवकर सबस्क्रायबर करायचे आहेत. आता भरपूर कमी आहे, एक पन्नास क्रॉस झाले असतील माझ्या मते, मी पण नाही चेक केलं. तर मी पण आता जास्त यूट्यूबवर लक्ष देणार आहे. चालू आहे आता मित्राला घ्यायला. भरपूर मी तुम्हाला ऐकवलं, लेक्चर दिलं. थांबा
अरे कहना क्या चाहते हो?
थांबा, मी चाललोय मित्राला घ्यायला. आज पोहायला जायचंय स्पेशली. आणि आजचा पूर्ण दिवस दिवस नाही मारता येणार, जेवढा आम्ही टाईम स्पेंड करणार आहे माझे मित्र मी, आम्ही पोहायला जाताना ते तुम्हाला अख्खं टोटल शूट करून दाखवेल. आणि तुम्ही आमच्या घराचं लोकेशन पाहून घ्या, एकदम बेस्ट लोकेशन आहे. माऊस भाऊ दाखवा की तुम्ही पाहू शकता, एकदम बेस्ट लोकेशन आहे आपलं. एकदम मस्त रस्ता वगैरे, असं गाव आमचं एकदम डेव्हलप आहे, ग्रामपंचायत आमची भारी आहे, एकदम बेस्ट लोकेशन आहे. कसं आहे आमची इथं हिरवळ. शहरात राहण्यात जी मजा नाही ना गाईज, ती गावात राहण्यात आहे. एकदम बेस्ट वातावरण, एकदम हवा मस्त, लोड नाही कसला, काय नाही काय नाही काय नाही. तुम्ही पाहू शकते. तर गाईज गुड्डे आलाय. होय चला ना, चला की, कुठे गेलते? हा चला एकाने कोणतरी. तर गाईज हा माझा एकदम खास मित्र दिसतोय का? Focus focus on on focus झालं फोकस. तर गाईज निघालो आम्ही आता. गाईज हे ओसमो आम्हाला जास्त यूज करता येत नाही, नवीन नवीन आहे आम्ही, आणि ती जॉयस्टिक जास्तच इकडे तिकडे होते, हे आम्हाला फोकस करता येत नाही. गाडी चालू का पुढं बघू, ओस्मो बघू. अरे माऊस कुठे गेला? आहे
हवा भरायची ती हवा.
तर
कमी हवा आहे.
चालू व्हायला मला. तुम्हाला माझी शाळा बघायची आहे का?
ए बताना बताना बता भाई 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 मेरा भाई भाई प्लीज।
तू सुन के क्या करेगा यार?
मराठी शाळा माझी.
मागं गेली, सॉरी. आणि ते हायस्कूल येताना दाखवेल मी तिकडे जाऊन. तर उशीर होईल जायला.
ऊस कुठला आहे आता? मग आहे का ऊस?
मग काय नसेल माझ्या मते.
मरकज आहे का ते चौकात नाही का ते?
पाहू शकता वडगावचा पूल. लोकेशन कसं आहे. पाणी खराब झाले कंपन्यांमुळं. बेकार रस्ता चालू झालाय आता. हा दादा, आईला मी आता इकडे पोहोचन पाच मिनिटात. पाच मिनिटात पोहोचन रे इथं पोहायला. आशू कुठे? दे ना पाठवून मग इकडं. इकडे पाठवायला त्याला लय वेळ लागेल, मग मला यायला उशीर होईल. बरं बरं चालेल. कोण कोण आहे? आशू आणि ऋषीबाई का? ठीक आहे, येतो. मावस रिक्षा हळू घ्या.
मस्त जोक मारा रे.
रिक्षा नाही, मागून आला तर अख्खा भरून जाईल.
रस्ता लय बेकार घास ना खालून. तर काय झाले मरकळ चौकात. अरे पोलीस बाबा, नाही पोलीस नाही. मावस इथं घ्या, खायला घ्या काहीतरी. बा गाडी बघा. आमचे मावस भाऊ आज ताणून करतोय, आज ताणून हेल हेल आणि कुरकुरे
काय यायचं त्यानंतर
ताणून करतो मावस भावाचा. ह्याला कॉल कर ना कुठे
कुणाला? ते कुठं घरी चाललं हा, त्याला घरी वाढव.
सचिन. अरे सच आलं काय?
नाही अरे ते गाठात गाठात चाललंय, गाठात होतो मोकार.
अरे सच कधी आला?
हाय हाय हाय.
चुप, बिल्कुल चुप. हिम्मत कैसे हुई तेरी मुंह खोलने की?
हाय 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 हाय.
कुठे त्यांचं?
इथून ये, इथून सर्व जायला लागते. पुढे वीर
बल्ले बल्ले.
विके कॉमेंट्री काय
मावस गेलं काय पळून?
डायरेक्ट शूटिंग साठी कॅमेरा आणलाय का?
अरे भाई मोकर ऐंशी हजार रुपये घालवलेत का? सोपं आहे का? काय घेतलं मावस? हा, आणि एक माणूस अजून.
चालू झाली?
भाऊचा हातोडा वाचला साठ रुपयाचा. गुड्ड्या भाऊने हातोडा मारून घेतला स्वतःच्या अंगावर, त्यामुळे काही लोड नाही मला जिंदगीत. मी कसला लोड घेतो का नाही. हे बा पाहू शकता तुम्ही कुठे गेलं.
घेतलाय दोनशे वीस रुपयाला हातोडा.
आनंद आनंद गडे जिकडे तिकडे चौहीकडे.
आनंद आहे.
कुरकुरे घेऊन मला खुश केलेले. आता तुझ्या जेवायला येणार इथं मरकळला एकदम कडक कडक एकदम ओके मध्ये मासे भेटतात तिथे.
काय बोलले का?
यश हॉटेल नाही चालणार का मासे?
चारतो ना,
चला मीच चारतो बाबा. इथं कॅमेरा चालू आहे म्हणून मस्त मान्य आहे तुम्ही म्हणताय. जाऊ दे आता काही.
चारतो बाबा. नाशिकला जायची आधीच.
आता ओके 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 मध्ये thank you वाटतं. लिहून येते हो माऊस. फिल्मिंग करायला लागतं वाटते परत.
फिल्मिंग काय काढली दादा?
लिगल माणूस आहे आपण.
काय बोलले?
मी सुधारलो ना आता. आता फिल्मिंग वगैरे नाही करायची जास्त.
मी उतरून ओला करून गेलो असतो लोहगावला पटकन.
कुठे गेले असते
लोहगावला गेलो असतो ओला करून.
काय म्हणता पब्लिक? काहीतरी क्वेश्चन करा कमेंटमध्ये, काहीतरी क्वेश्चन करा. आता बघताय ना व्हिडिओ इथपर्यंत बघितली ना तर काहीतरी क्वेश्चन करा ना, मी देत जाईन तुम्हाला. म्हणजे नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत जाईन, त्याच्यावर काहीतरी प्रतिक्रिया देत जाईन तुम्हाला. तुम्ही ऐकतच नाही. आणि कशा संदर्भात तुम्हाला व्हिडिओ बघायला जास्त आवडेल ते पण कमेंट करा. म्हणजे त्यावर तुमच्यावर डिपेंड आहे मी कशा व्हिडिओ बनवू कशा नाही. तुम्ही सांगितल्याशिवाय बनवणार नाही आणि तसं तर मला उल्हास पण नाही. कॉपीराईट पडेल.
हा?
Yes bro, you don't understand my feelings bro. I also feel you but you feel me, you not feel me. Okay bro, okay bro.
आज हे ऐकायचे आम्हाला.
इकडून टाकू.
मरकळचा उरूस साजरा करू.
गुड्ड्या भाऊनी हातोडा मारून घेतलाय स्वतःला साठ रुपयाला.
साठ रुपयाचा.
आणि आपल्या समोर आहे मरकळगाव. जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या हो किसने जाना.
आयडी मरकळ
क्या सीन है।
येशील का?
घाटात
त्यामुळे आपले पोहून घ्या आणि एन्जॉय करा. लोड नाही घ्यायचा जिंदगी.
शुभम शेट ना आम्ही घाटात येऊ.
अरे तू घाटात आहे का? काय खोटं बोलतो भाऊ? खोटं बोलतो का सचिन भाऊ?
कारण
सचिन भाऊ खोटं बोलतोस का तू? सचिन भाई हे पंजा कसला आहे तुझा?
ये ना कोणा तरी कुणाला कुणाला बघ, कुणाला पुण्या पुण्या कुणाला बघ.
वाघाचा पंजा आहे का हो? <laughs>
हा का दुसरं कोण सामी मिळालं
येशील का?
येशील ना
काय गर्दी हॉटेलला?
हॉटेल गर्दी असेलच.
नाही.
त्यांचे दोन उरूस असतात.
अरे मस्त सिस्टम वगैरे लावलेली. तर काही आम्ही जिथं पोहायला जातो तिथं तुम्ही बिलकुल जाऊ नका. इकडे कोणी ओळखीचं असेल तर आमच्या नावाने शिवाय भेट बसते तुम्हाला, बाकी काही नाही.
मी लपून लपून चाललोय.
आम्हीच लपून चाललोय, बाकी काही नाही.
आद्यान स्वरान ती पण इकडे चालती, इकडे चालते का ती पोहायला मरकड?
काल इकडं आलती पोहायला.
हा, कारण मला म्हणते मरकड.
अरे सहा मिनिटाची नुसती एक साधी व्हिडिओ झाली उद्या. व्लॉग जातो का एक तासाला, पिक्चर शूट नाही करत गाईस, त्यामुळं जास्त बघू नका, थोडं पुढं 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 स्किप करा. जास्त बोर होत असेल तर असं नाही का पुढं ढकला, असे डबल क्लिक केल्यावर दहा सेकंद पुढं जातं, असं डबल क्लिक करायचं
स्किप नका करू. पुढं आलो ना
चलो भाई देखो अब मैं क्या करता हूँ.
पुढे
म्हणजे बोर नाही होणार. आणि बोर नसेल होत तर पूर्ण पहा.
स्किप नका करू.
हां, आणि स्टोरी मेन्शन केली गाईज एकदम कडकवाली, तर स्टोरी मेन्शन बॅक तुम्हाला ब्लॉगसाठी. ओके ना?
मग अशी करत होतो पण झालंच नाही.
तुमच्याकडून नाही होणार माऊस झूम, फक्त माझ्याकडून झूम होणार. कसं आहे झूम? ओकेमध्ये झूम, ओकेमध्ये thank you. कसं आहे लोकेशन गाईज? बिल्डिंग बा कशी, शाळा नाही रे गुड्या का कॉलेज आहे?
कॉल हे कॉलेज वाटते, कॉलेजच्या मागे वाटतं ते.
आता इथं लोकेशन बघायचं, लोकेशन ओके. इथं वाईल्ड अँगलची लेन्स लावाय पाहिजे होती कुठे, लोकेशन अख्खं कवर केलं असतं. कोणतरी चालले पोहायला सा.
साडू काय साडू
हा कोण कोण म्हणला?
साडू साडू व्हिडिओ कॉल
कोणता साडू? कोण आहे साडू?
अभिषेक खांदे साडू.
अरे असलं नका बरे बोलू, लग्न नाही झालं तुमचं.
लाडू भेटून तुम्हाला.
हा तुम्हाला लाडू भेटणार, तुम्ही साडू साडू आत्ताच करायला लागले का?
साडू कुठे?
काय गाईज, काय यार तुम्ही गाईज, काय राव मावस,
पटकन फॉलो करा मला.
पटक्याने फॉलो बिलकुल ना करू. तुम्हाला माझी शपथ आहे सगळ्यांना. बरं शपथ माग घेतो, ज्याला मावस भाऊचं प्रोफाईल आवडेल त्यांनी नक्की फॉलो करा. आणि ब इथं दोन तीन पोरांचं पोहून झालेलं दिसतं, तुम्ही पाहू शकता गाईज. कुठे गेलं
आमची बारी.
यांना रिव्ह्यू विचारू आपण,
कसं वाटलं तुम्हाला पण?
कसं वाटलं पोहून
आमची रे पटकन बाहेर ये आमची नाही.
इथं? भाऊ थांब, भाऊ थांब, भाऊ थांब, भाऊ थांब, भाऊ तुला पोहून कसं वाटलं?
चांगलं.
एकदम कडक ना?
हो.
ओके मध्ये ना?
हो.
मजा आली का?
हा.
इकडे भाऊ तू पण ये. अरे ये रे बाबा, नाही काय पोरी नाही बघत तुला इकडे.
अरे भाऊ,
अरे लाजला काय तू? काय नको. अरे अरे
अरे अरे ते दुसरा कुठे गेला?
चला गेले. हे झाड कसं आहे काय? झाड एकदम मस्त आहे ना?
चला आपलं खाद्यपदार्थ घ्या, खाद्यपदार्थ घ्या.
चावी तुमच्याकडे ना?
चावी माझ्याकडे
माझ्याकडे नाही.
नाही, चावी तुमच्याकडे. हँडब्रेक ओढा, सोड चाल तसाच.
चलो पावायला.
हा तिथे
काय का
बॉक्स घ्या की ठेवायला पाहू का नको आज. कसं घ्यायचं लोकेशन. आणि मागं टॉवेल पण, टॉवेल पण घ्या डिक्कीत. बघा विहीर कवडी गाईच. येऊ
पाणी नाही त्याला ते पण
आता पाहून नाही गेले का सचिन भाव? अय सचिन भाव, सचिन भाऊ बोला काहीतरी.
मजा आहे पाणी एक नंबर. काय नाही, एक नंबर विहीर आहे. आता पोहूशी वाटते आम्हाला, दुसरं काय नाही.
मग घे ना उडी,
खाणे का मटेरियल
घे आता मोबाईल सकट उडी घ्या.
काय काय थांबा बघतो, मग जेव देतो.
हो नका ते घेऊन नका, हां ते हेल बिल घेऊन ते जीव.
मग हे घेऊन देतो. हे हे नको, महत्वाचा मी आहे.
बरं घ्या उडी, चला एकानी.
कोण मला नाही बाबा एवढी घ्यायची.
तर गाईज पोहताना दाखवू का नको हाच विचार आहे. लाज वाटते, लाज लाजायचं कशाला, पण शूट करायला कोण नाही, आम्ही सगळे पाण्यात उतरणार आहे.
नाही नाही संघाची
तर एक दोन शूट मारून ठेवतो गाईज, ठीक आहे. वेट वेट.
हे टाकलं आता खाली
तर हे पीपर्यंत आम्ही बसतो इथं सावलीत कुठेतरी. हे झाड पहा कसलं भारी,
नारळ आला बघा.
नारळाचं झाड आहे ना माऊस. गुड
मी आता बसत आहे इथं, खूप दमलोय. हर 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 हर
शील बॉडी.
<laughs> नाही आला, स्टील बॉडी नाही आली
आली आली आली.
आता माऊस.
हे असं काही प्यायचं नाही, हिलबिल शरीराला हानिकारक असतं.
हां तुम्ही प्याताय का?
मी नाही
तुम्ही नाही, पण कुरकुरा फोडा ना.
हे कुरकुर खाणार आहे फक्त मी, व्हेजिटेरियन.
तर बसलोय निवांत गाईज.
बसली काही.
भोसले फोन नाही महत्वाचं, हिल महत्वाचं आहे. मित्रांनो असं काय पिऊ नका, किरणच्या नादी लागून सवय लागते अशी.
का मस्त चिप्स.
किरणची कृपा.
अप्रतिम चिप्स एकदम ओके मध्ये. Thank you. माझं भाऊने घेऊन दिले.
फक्त पैसे मला आधी पेटीएमला पाठवले त्यांनी.
तेवढं जीव ना मा मित्र आलेत अजून.
येस मित्रांनो, ह्यांचं हॉटेल आहे मरकळमध्ये.
यश भाय बसा, कुरकुर खायला बसा,
मित्रांनो, ह्यांचं हॉटेल आहे मरकळमध्ये, कधी आलं तर जेवायला जावा नक्की.
लवकर कुरकुर खायला बसा. हम्म
इथेच पार्टी करायची का?
हो दादा, कोण नाही उतरणार इकडे दादा,
उतरू का मी? मला नाही उतरायचं, मला नाही उतरायचं पण
इकडे इकडे जवळ आहे. भाऊला गोल्डन मॅन बनवून टाकू नंतर अंगठे घाल.
नाही बसायचं.
होते फोकस
हा होते
लॉज झालं.
सब्जेक्ट लॉस
होता का
होते होते जमले. हां
ते हे पकडून जरा फक्त.
हा पण बघ चांगली क्लॅरिटी असेल ना याला.
हां, होते होते चालू.
होते होते हो काढा मावस भाऊ काढा.
नाही पाहायचं तुम्हाला का?
होत नाही.
पावता येते मला पावायचं
हा मग काढा की कपडे, काय टाका उडी मग आज खालून जावं जावं.
नाही, उडी नाही टाकू शकत आपण त्या.
यश कॅमेरा पकड.
मग काय कॅमेराच पकडलाय.
पाच एक व्हिडिओ व्हिडिओ
हा हा
होते फोकस.
हा होते होते.
जय महाराष्ट्र पब्लिक, जय महाराष्ट्र. ये कुठे इकडे, ए साचा कुठे आला? ये इकडे, ये तू उडी घे. ये
नाही घालतोय कपडे.
हम्म? थांब थांब आलो जी. तू बस इथं, तो मी स्नॅप काढतो.
त्याला गेलाच नाही.
तू बस नाही इथं
नको नको, हाय ते बरं, नको काय करायचं,
चला पाहू, चला ना.
पलीकडे. हो पाव पाव पलीकडे बस. टाका तुम्ही टाका टाक, मी तो स्नॅप काढतो.
इकडे आहे का नाही इथं?
Golden man.
मावशी इकडे
नको काही ऐकते आणि बस.
हा आलो ना वर. ती पायरी बघ की किती डुबली, दोन पायरी लेवलने डुबले. गाडी भारी बाबा.
हा पाण्यात नाही वर.
आई हा का काय आलं काय आलं मग काय आले मग काय जवळ जायचे?
कुठे यायला
हा चेन घातली म्हणून.
आपलं जग एवढं आहे दोन आणू आपलं आपलं कुठे आपलं कुठे
हा
मला पोहताना बघितलं ना तर आता लवकर सबस्क्राईब करा, ते बेल आयकॉनचं बटन आहे ते दाबा लवकर गोळीगत आणि कमेंट करा.
आपलं कुठे लाईव्ह आहे खरं लाईव्ह लाईव्ह नाही ना ते
हम्म? कोण पळे कोणतं कोणतं?
ना ते
अरे ते येऊन बनवायचे आताची काढते ते.
मोबाईल पडला असता पाण्यात जमीन आता ते कुठे लपडावायचं.
हे पकड एक मिनटं.
येस कॅमेरामॅन टाकू असं खाली आणि शिल्कीला बस येस.
स्नॅप आईचे आणि तुला मोबाईल का स्नॅप काढला काढलं वरचे आपल्या अंगठी दिसते ना तुला.
या मावास चला या लवकर, टाइमपास नको करू.
ओके. ती पण घाबरत बरं माझ्यासारखं माझ्यासारखं घाबरत
हम्म? तू यातून टाकतेस स्नॅप तरी मी माझ्यातून मला हे टाकायचं फक्त.
पहिले
मोबाईल पकड एक मिनिट सांगतो.
हां
दे इकडे मोबाईल आता. हा कुठे गेले
काय जीवडी ओपन केला, जीवडी असते जागी जागी त्याला लाईनला.
हा नंबर कोणाचा आहे मग?
नवीन टेस्टिंग
तुम्ही अगोदर जाधव म्हणून दिलाय मला.
नाही नाही, दुसरा असेल माझा. हं, अच्छा.
पॉकेट.
हो हो, चालतंय.
का विरुद्ध हे टाकायचं विरुद्ध हे का चालू करायचं?
हां, नाही, मोटरचं हे करायचं, आपलं कनेक्शन द्यायचं.
कोणाची विरुद्ध आहे?
ते वकील म्हणून कोणतरी आहे ना.
हा ते येत नाही राहत ना तिकडे, कुठे बाहेर राहते ना.
हां, कुठं जरा
पाईपलाईन झाली.
नाही नाही, झाली असेल पाईपलाईन.
हेलिकॉप्टर हेलिकॉप्टर
कॅमेरा कितीचा आहे तो?
चौऱ्याहत्तर हजार
हेलिकॉप्टर हेलिकॉप्टर गावले ना.
डब्ल्यू गायजले.
अरे हेलिकॉप्टर कॅच.
हो, व्हिडिओ बघितला का पोस्ट केला? झूम करा ना ते.
झूमच.
टाकू शकते माणूस, काय सांगतात नाही. पॅन्ट लय खराब झाली आज.
माव ते फोटो दिसले यार. पोहून कसं वाटलं गाईस तुम्हाला?
खूप भारी वाटले पाहून. तुम्ही पण या मरकळला आणि यशच्या हॉटेलला पहिले जावा. यश हॉटेलचं नाव काय आपल्या? यश हॉटेल. यश हॉटेल. कसं वाटले पाहून?
तुला कसं वाटलं पोहून?
एक नंबर. लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा, सब
काय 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 करा काय करा
लाईक करा, कमेंट, शेअर आणि
काय पुढं काय
सबस्क्राईब करा, सबस्क्राईब.
गुड्या, तुला कसं वाटलं पोहून?
एक नंबर. दूर.
दूर ओके,
ओके, चकचकीत.
चकचकीत स्वच्छ.
चांगला सापडला मी.
तुला कसं वाटलं भाऊ?
एक नंबर.
तू पाहुलाच नाही, तुला कसं काय एक नंबर वाटलं? <laughs> यश,
बोला.
तुला कसं वाटलं पाहून?
पावलं नाही, पण पाहुण्याचा आनंद एक नंबर आहे. अजून काय?
तुला भाऊ?
एक नंबर. तुमचा आनंद आम्ही घेतला.
<laughs> आमचा आनंद, पब्लिकचा आनंद कोण घेणार मग?
मी
कोण?
भाऊच भाऊ.
मी पब्लिकचा आनंद मी घेणार,
बर ठीक आहे.
फक्त मला फॉलो करा.
तर गाईज ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.